The Great Happiness.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
प्रचंड प्रेम होतं रमाईचं बाबासाहेबांवरती आणि बाबासाहेबांचं रमाईवरती, आणि दोघांचं एकमेकांवरतीच होतं असं नाही आहे, तर रंजल्या गांजलेल्यांवरती त्या दोघांचं जीवापाड प्रेम होतं. बघा, धारवाडला त्या हॉस्टेलमध्ये, वसतिगृहामध्ये बाबासाहेब विदेशामध्ये असताना ते लेकरं उपाशी मरत होते. आपल्या गळ्यातली पोत माळ काढून त्या लेकरांना जेवू घालणारी आपली रमाई होती. प्रेम करावं त्या रमाईसारखं, पत्नी पण आणि आई पण असावं ते त्या रमाईसारखं. गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला तरी साथ होती, रमाची भीमाला तरी साथ होती. भीमराव होते दिव्याच्या समान, भीमराव होते दिव्याच्या समान, आणि त्या दिव्याची रमा वात होती, आणि त्या दिव्याची रमा वात होती. असे पती पत्नी पाहिजे बघा. का दिव्याची वात, बाबासाहेब जळत होते आणि वात त्यांना सहकार्य करत होती. बिलकुल वातीशिवाय दिवा चालेल कसा?
The Great Happiness.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.